सगळ्यात पहिले ट्रॉलीची पूजा केली, मग एका राट्यात नारळ फोडलं आणि ट्रॉली बाहेर काढली. आणि ही ट्रॉली बाहेर जाती कुठं, तर लगेच दुसरी काढली पण. तर राम राम मंडळी, दादाला म्हटलं एवढे लांब कांदे वाहतोय, एखादी ट्रॉली तरी घेऊन टाक. दादा म्हणे घ्यायची आहे, पण चांगली ट्रॉली भेटल कुठं? म्हटलं अरे एवढंच ना, तर आपल्या चांदवड मध्ये मोरया ऍग्रो इंडस्ट्रीज एकदम हाय क्वालिटी मध्ये आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना परवडल अशा प्राइस मध्ये उत्तम दर्जाची ट्रॉली बनवून देता. तुम्ही आतापर्यंत मोरया ट्रेलर हे नाव खूप वेळा ऐकलं असेल, पण त्यांची क्वालिटी काय असते ती मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर ही ऑर्डर आज कंप्लीट झाली होती आणि हिची आज डिलिव्हरी होती. मग इकडे रॅपिंगचं काम चालू होतं, तोपर्यंत भाऊ म्हणे मी तुम्हाला ट्रॉली दाखवतो. तर ते म्हणे शेतकऱ्यांना ट्रॉलीमध्ये जो पण प्रॉब्लेम फेस करावा लागतो त्या सर्व गोष्टींचं निवारण करून आम्ही ट्रॉली बनवतो. जसं की आम्ही ट्रॉलीसाठी अखंड पत्रा वापरतो, जेणेकरून पावसाचं पाणी पत्र्यामध्ये घुसत नाही, ते डायरेक्ट खाली निघून जातं आणि पत्रा साडायची भीती राहत नाही. आणि त्यामध्ये इथं पूर्ण ट्रॉलीला CO2 welding केली जाते आणि ट्रॉलीला टायर गार्ड सुद्धा बसवले जातात, जेणेकरून टायरची खटकी उडत नाही. आणि इथं सर्व ट्रॉल्यांना बीकेटी कंपनीचे टायर वापरले जातात, ज्याची तुम्हाला 2 वर्षाची वॉरंटी भेटते. आणि त्यासोबतच ॲक्सल आणि पंपला सुद्धा 2 वर्षाची वॉरंटी भेटते. आणि यांच्याकडे बनवलेली कोणतीच ट्रॉली अजिबात जम्प करत नाही. आता ते का बरं, तर ते त्यांचं सिक्रेट आहे, त्यांनी काही सांगितलं नाही मला, पण त्यांची ट्रॉली जम्प करत नाही हे तेवढंच खरं आहे. आणि यांच्याकडल्या प्रत्येक ट्रॉलीला सर्व मटेरियल पुष्पक कंपनीचं वापरलं जातं. मग आता वाट कसली बघताय, आजच भेट द्या मोरया ऍग्रो इंडस्ट्रीजला. ऍड्रेस एकदम सोपा आहे, मोरया ऍग्रो इंडस्ट्रीज, रेणुका लॉन्सच्या समोर आणि सबस्टेशन शेजारी, चांदवड मनमाड हायवे, चांदवड.